जीव माझा गुंतला या मालिकेमुळे अभिनेत्री योगिता चव्हाण घराघरात लोकप्रिय झाली. यामध्ये तिने साकारलेली अंतराची भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. मालिका संपल्यानंतर योगिता काही महिन्यानंतर Bigg Boss Marathi या शोच्या 5व्या पर्वात पाहायला मिळाली. बिग बॉसच्या घरातील भांडण वाद पाहून तिने हा खेळ मध्येच सोडण्याचा निर्णय घेतला होता. आपल्या घरापासून लांब राहणं अभिनेत्रीला जमलं नाही. योगिता आता शो संपल्यावर अनेक प्रोजेक्ट्समध्ये व्यग्न आहे. याशिवाय वेळात वेळ काढून ती सोशल मीडियावर आपल्या नृत्याची झलक दाखवताना दिसते. योगिताने आतापर्यंत अनेक लोकप्रिय गाण्यांवर ठेका धरल्याचं पाहायला मिळालं आहे. अभिनेत्रीने सध्याच्या ट्रेंडिंग जगात काही गाणी सदाबहार असतात असं सुंदर कॅप्शन देत एका जुन्या बॉलीवूड गाण्यावर डान्स करतानाचा व्हिडिओ तिने शेअर केला आहे. झुमका गिरा रे बरेली के बाजार में हे गाणं मेरा सय्या या 1966मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटामधील आहे. झुमका गिरा रे हे सदाबहार गाण्याचं केवळ भारतातच नव्हे तर जगभरात आहे. आजचा तरुण वर्ग सुद्धा हे गाणं आवडीने ऐकतो. याच गाण्यावर योगिताने कमालीचे एक्सप्रेशन देत डान्स केल्याचं पाहायला मिळत आहे. या दरम्यान योगिताचा कमाल डान्स पाहून नेटकऱ्यांसह काही मराठी कलाकारांनी तिच्या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. अभिनेत्रीचा पती सौरभ चौगुलेने बायकोचा डान्स पाहून I love you असं कमेंट केलं आहे. याशिवाय अन्य नेटकऱ्यांनी खूप छान नृत्य सादर केलं असं म्हणत अभिनेत्रीचं कौतुक केलं आहे. तर अभिनेत्री योगिता चव्हाणचा हा डान्स व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.